आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
शिरोळ नगर परिषदेने घनकचरा व्यवस्थापन आणि आरोग्य विभागाने पर्यावरण प्रदूषण विभागाचे नियम आणि अटी धाब्यावर बसवले आहेत. शासकीय नियमांचे उल्लंघन करून पदाधिकारी, प्रशासन आणि ठेकेदारांनी संगनमत करून मागील 5 वर्षात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप पृथ्वीराजसिंह यादव यांनी केला आहे. या भ्रष्टाचार प्रकरणी प्रभारी मुख्याधिकारी अजय नरळे यांच्याकडे फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. तर याला नरळे यांनी कागदपत्रांचे अवलोकन करून दोषीवर गुन्हा दाखल करण्याचे आश्वासन दिल्याची माहिती यादव यांनी दिली आहे.
26 जून रोजी आपण या ठिकाणी नगर परिषदेमध्ये घनकचरा आणि स्वच्छता याविषयी आपण या ठिकाणी विषय घेतला. त्या विषयामध्ये नगर परिषदेमध्ये जाऊन प्रत्यक्षात कागदोपत्रांची पाहणी केली असता आणि संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांचे निरीक्षक त्यांच्याकडनं पाहणी केली असता गेल्या 4 ते 5 वर्षामध्ये या ठिकाणी शिरोळ नगर परिषदेमध्ये कोट्यावधी रुपये या ठिकाणी भ्रष्टाचार झाल्याचं या ठिकाणी दिसून येते. यामध्ये अनियमितता, अनागोंदी आणि भोंगळ कारभार दिसून येतोय. हा ठेका या ठिकाणी सह्याद्री ॲग्रो अँड सायन्सेस या कंपनीला या ठिकाणी देण्यात आलेला आहे. शिरोळ सर्जीराव पुंदे जे हे आहेत म्हणजे प्रोपायटर त्या कंपनीचे. आम्ही नरळे साहेबांना 8 दिवसाची मुदत दिलेली आहे. त्यांनी या ठिकाणी जर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी शासनाची सुद्धा फसवणूक केलेली आहे. या ठिकाणी PFची कागद असतील, हे असतील, बनावट कागदपत्र करून आणि नियमावलीप्रमाणे काम न करता या ठिकाणी बोगस पद्धतीने या ठिकाणी ठेकेदाराची बिलं या ठिकाणी काढलेली आहेत. त्यामुळे ह्याच्यामध्ये जे कोण दोषी आहेत, मग तुमचे ते अकाउंट असतील, मुख्याधिकारी असतील, तुमचा ते ठेकेदार असेल किंवा मुकादम असेल किंवा अन्य कोणी यामध्ये जे घटक साहेब आहेत त्यांच्यावर फौजदारी कारवाई करावी म्हणून आम्ही प्रभारी नरळे साहेबांना सांगितलेलं आहे. त्यांनी आम्हाला तोंडी स्वरूपात सांगितलं की येत्या 8 दिवसामध्ये आम्ही जे दोषी लोक आहेत त्यांच्यावर या ठिकाणी फौजदारी गुन्हा दाखल करू. जर त्यांनी गुन्हा दाखल नाही केला तर त्यांच्या विरोधात सुद्धा आम्ही त्यांना पूर्वसूचना या ठिकाणी दिलेली आहे. ते सुद्धा कामात कसराई करतात, मग त्यांच्यावर सुद्धा आम्ही या ठिकाणी आंदोलन तीव्र करू.
लाईव्ह मराठीसाठी शिरोळहून सुभाष गुरव.